मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. राधाकृष्ण नगर येथील नवदुर्गा मित्रमंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवाचे आयोजन. सप्तशृंगी गडावरून राधाकृष्ण नगरपर्यंत कार्यकर्त्यांनी आणली पायी ज्योत. सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे व विश्वास आप्पा नागरे यांचे सहकार्य. राधाकृष्ण नगर येथील नवदुर्गा मित्रमंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवाचे आयोजन केले आहे. या निमित्ताने कार्यकर्त्यांनी सप्तशृंगी गडावरून राधाकृष्ण नगरपर्यंत पायी ज्योत मिरवणुकीचे आयोजन केले. या मिरवणुकीमध्ये सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे, युवा नेते आकाश नागरे, कृष्णा सांगळे उपस्थित होते. यावेळी इंद्रभान आप्पा सांगळे यांनी अधिक माहिती दिली.
नवदुर्गा माता मित्र मंडळ आयोजित नवरात्र उत्सव वर्ष पंधरा या परिसरामध्ये या तरुण मित्र मंडळाच्या माध्यमातून गेली पंधरा वर्ष या ठिकाणी या न- मातेचा उत्सव साजरा करण्यात येतो. या मातेच्या उत्सवासाठी परिसरातील सर्व भाविक भक्त आपला आर्थिक रूपी हातभार लावून या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने शोभा वाढवत आहे. परिसरातील सर्व रहिवाशांनी पंधरा वर्षच या कार्यक्रमाला सतत आपलं मोलाचं योगदान देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवत आहे आणि हिरहिरीने भाग घेत आहे. आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर या कार्यक्रमाची शोभा जर म्हटलं तर या स्थानिक रा- नागरिकांच्या मदतीनंच या ठिकाणी वाढत आहे. आणि तमाम परिसरातील सर्व नागरिकांना, महिला भगिनी, तरुण मित्र मंडळ या सर्वांना नवरात्र उत्सवाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि अपेक्षा करतो अं, येत्या नऊ दिवसामध्ये मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अनेक प्रकारचे सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक असे कार्यक्रम या ठिकाणी, दांडिया रास असेल, हे सगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि सगळ्या तरुण मित्रमंडळांना माझं आव्हान आहे, हा कार्यक्रम जितका शांततेत पार पाडता येईल तेवढं आपल्या मंडळाचं नाव लौकिक होईल. तर सर्वांनी कार्यक्रम कसा शांत होईल, कसा चांगल्या प्रकारे आपल्या मंडळाचं नाव निघेल, अशा पद्धतीने सर्वांनी सहकार्य करावं असे या ठिकाणी मी मंडळाला आणि सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो, आवाहन करतो. आणि मुलांनी जे म- आज या ठिकाणी म- वणीगडावरून जी ज्योत आणली आणि त्या ज्योतीचं या ठिकाणी पूर्ण नगरामधून भव्य अशी शोभायात्रा या ठिकाणी मुलांनी काढली, त्याबद्दल या तरुण मित्र मंडळाचं मी शतशः आभार आणि ऋण व्यक्त करतो. असंच कार्य पुढेही यापुढे आपल्या हातून घडो आणि कायम आपल्या परिसराचं नाव आपल्या रूपानं नाव लौकिक हो अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा वर्षापासून आपण नवदुर्गा मित्र मंडळ हे स्थापन केलेले आहे आणि नवरात्रीचा उत्सव हा जोरदार पद्धतीने आपण साजरा करतो. घरचा उत्सवासारखा आपण सर्व मिळून साजरा करत असतो. तर आम्हाला पंधरा वर्षापासून मार्गदर्शन करणारे इंद्रभान आप्पा सांगळे, विश्वास आप्पा नागरे यांनी सहकार्य भरपूर केलेले आहे आणि आमचा कार्यक्रम त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या कार्यकर्त्यांनुसार एकदम पारंपरिक प्रमाणे पार पडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही राधाकृष्ण नगर येथील रहिवासी. आमच्या मंडळाचं नाव आहे नवदुर्गा मित्र मंडळ. तर आम्ही पंधरा वर्ष पंधरा वर्षापासून सलग म्हणजे नवरात्र उत्सव साजरा करतोय, कारण परिसरातील सर्व अ, नागरिकांनी एकत्र येणे हाच आमचा इत- उद्देश राहतो. या निमित्ताने आम्ही नवरात्र उत्सव साजरा करत राहतो. तर आम्ही आता रा- रात्री बारा वाजता ज्योत आणायला गेलो होतो वणीगडावर. तर आता आम्ही पायी चालत चालत आता नगरातून पूर्ण अ, मिरवणूक काढली ज्योत घेऊन.
तुम्हाला या मंडळाला कोण कोण सहकार्य करतं?
आम्हाला आमचे मार्गदर्शक अ, नगरातले अ, समाज समाजसेवक मान्य श्री इंद्रभान आप्पा सांगळे हे आम्हाला मार्ग यांचं मार्गदर्शन लाभले आमच्या मंडळाला.
रात्री बारा वाजेपासून पायी पायी आले का?
हो, आम्ही रात्री बारा वाजता निघालो होतो ज्योत घेण्यासाठी. तर मग आता सकाळी पहाटे अ, आठ वाजता आलो. तर मग इथून आता आम्ही अशोकनगर पासून पूर्ण मिरवणूक काढलेली आहे आम्ही आता ज्योत घेऊन.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.